arni Kelapur मतदारसंघाचे आमदार raju todsam यांच्या दोन पत्नींची कहाणी जगजाहीर आहे, परंतु आमदारांच्या दुसऱ्या पत्नीसोबत झालेल्या लग्नाचा कोणताही प्रूफ अद्याप समोर आला नव्हता. आम्ही तुमच्या समोर आमदारांच्या दुसऱ्या पत्नीसोबत झालेल्या लग्नाचे प्रूफ दाखवत आहोत, पाहूया ही बातमी. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्री दहाच्या वेळेस arni केळापूर मतदारसंघाचे आमदार raju todsam यांच्या पहिल्या पत्नीने दुसऱ्या पत्नीस केलेली मारहाण ही व्हायरल झाली होती. या प्रकरणाची firyad काल एस पी ऑफिस yavatmal येथे करण्यात आलेली आहे. यामुळे arni केळापूर मतदारसंघाचे आमदार पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहेत.
आपल्यासोबत आहेत सौ प्रिया raju todsam, आमदार raju todsam यांची वाईफ. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी एक घटना घडली होती पांढरकवड्यामध्ये, यांच्यावर एक जीवघेणा हमला करण्यात आला होता. तर नेमकं त्या दिवशी काय घटना घडली याबद्दल आपण सौ प्रिया raju todsam यांच्या यांच्याकडून सविस्तर वृत्त जाणून घेऊ.
त्या दिवशी माझे पती आमदार राजूजी तोडसाम यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच क- पांढरकवड्याला कबड्डीचे सामन्याचे आयोजन केलेले होते. त्या कार्यक्रमाला मी त्यांच्यासोबत तिथे उपस्थित होती. कार्यक्रम झाल्यावर ज्या वेळेला आम्ही तिथून वापस निघालो त्यावेळेला आम्ही गाडीमध्ये बसून ज्या वेळेला वाय पॉईंट जवळ आलो तेव्हा समोरून गाडीने येऊन आम्हाला धडक दिली, मागून एक गाडी आली. जवळपास तीस चाळीस लोकांनी मिळून त्यावेळेस माझ्यावरती जीवघेणे हमला केला. माझ्यासोबत राजूजी सुद्धा होते, त्यांच्यावर सुद्धा हमला झाला. त्यांना जबरदस्तीतून जबरदस्तीने गाडीतून बाहेर काढलं, दुसऱ्या गाडीमध्ये टाकून त्यांना तिथून घेऊन गेले. आणि मला एकटीला पाहून तिथे माझ्यासोबत जितकं वाईट करता येईल, म्हणजे मला व्हिडिओज जे या लोकांनी व्हायरल केले त्याच्यामध्ये फक्त या लोकांनी असे व्हिडिओ बनवले की त्याच्यामध्ये मला फक्त दोघी तिघी बायका मारताना दाखवल्या. पण ॲक्च्युअलमध्ये हे घडायच्या आधी मला जेव्हा गाडीतून बाहेर काढलं, मला जमिनीवर पाडलं, त्या माणसांनी लाथाबुक्कीनी मला मारलं, माझी साडी सोडायचा प्रयत्न केला आणि अगदी घाणेरडे घाणेरडे शब्द व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही ऐकलेले असाल की तिची साडी सोडा, तिला नंग करा. जेवढं म्हणजे जो एक शारीरिक शोषण असतं, जो माझा विनयभंग करायचा, ते त्याच्यामध्ये माझे त्यांनी सोन्याचे कानातले ओढून घेतले. असे अनेक प्रकार त्या दिवशी घडले. माझा मोबाईल हिसकून घेतला, माझ्या मोबाईलमधले पर्सनल फोटोज व्हायरल करायची मला धमकी दिली. आणि हा सगळा एका स्त्रीवरती एवढा भयानक अत्याचार झाला, याला मीडियामध्ये दाखवण्यात आलं की बुवा बायकांचं भांडण आहे किंवा दोन बायकांमधलं भांडण आहे. तर मला हेच म्हणायचं आहे की दोन बायकांमधलं भांडण हे फक्त दोन महिलांमध्ये असू शकतं, ते गावातल्या गुंड प्रवृत्तीच्या माणसांमध्ये नाही राहू शकत. त्या बाईसोबत तिथे त्या गावातील काही गुंड वृत्तीचे लोक सुद्धा आलेले. भांडण हे फक्त दोन महिलांमध्ये असू शकतं, ते गावातल्या गुंड प्रवृत्तीच्या माणसांमध्ये नाही राहू शकत. त्या बाईसोबत तिथे त्या गावातील काही गुंड वृत्तीचे लोक सुद्धा आलेले होते, ज्यांनी मला हात लावला, ज्यांनी मला मारहाण केली.
याबद्दल कुठेही काहीही मीडियामध्ये चर्चा झाली नाही किंवा त्यांनी ती बाजू कुठेही मांडली नाही. त्यानंतर एक मुद्दा त्यांनी मांडला, एका पेपरमध्ये आलेलं की त्यांच्या मुलांना भेटू दिलं नाही म्हणून हे सगळं घडलं. मी कार्यक्रमामध्ये साडेआठ वाजता पोहोचली, जेव्हा कार्यक्रम जवळपास अर्धा झालेला होता. मी आणि माझ्यासोबत जे लोक होते, लोक म्हणजे यांचेच सगळे कार्यकर्ते होते, ते आम्ही स्टेज जवळ गेलो सुद्धा नाही. आम्ही ग्राउंडवरती कितीतरी शेवटच्या रांगेमध्ये आम्ही खुर्च्यांवर बसून होतो आणि यांची मुलं स्टेजवरती यांच्यासोबत बसून होती आधीपासनं. बारा तारखेलाही बसून होती आणि नंतर मला कळलं की तेरा चौदा पंधराला सुद्धा ते त्यांच्यासोबतच स्टेजवरती होती. आणि मुलांना ते नेहमीच भेटतात, जेव्हा पांढरकवड्याला जायचे, गेस्ट हाऊसवर थांबायचे, त्यांची मुलं जेव्हा वाटेल तेव्हा येऊन त्यांना भेटायची. त्याच्यामुळे एवढा चुकीचा प्रचार केला गेला माझ्याबद्दल आणि मला बदनाम केला गेलं आणि हा जीवघेण्या हमल्यातून मी वाचली, बस एवढंच मी माझं नशीब समजते.
या घटनेच्या निषेधार्थ आज रोजी आपण पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे रीतसर अर्ज दाखल केला आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर काही याच्यामध्ये दहा बारा लोकांवर आपण नावं टाकून गुन्हे अर्ज दिलेला आहे. याबद्दल काही सांगा आम्हाला.
माझ्यावर ज्या दिवशी हमला झाला बारा तारखेला, त्याच दिवशी माझी मानसिक परिस्थिती नसतानाही मला कळत होतं की माझ्यावर एवढा मोठा हमला झालाय, मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर करणार होती. पण त्यावेळेला माझ्यावर एक प्रेशर आणण्यात आलं किंवा मला सांगण्यात आलं की सोळा तारखेला मोदीजींची सभा आहे, तर सोळा तारखेपर्यंत थांबून जा, नंतर करू. आणि मी माझ्या नवऱ्याचा विचार करून मी थांबली सुद्धा. मग मला वाटलं की सोळा नंतर आपण टाकूया, एफ आय आर करू, पण तरी त्याच्यानंतर मला मग माझ्या नवऱ्याची साथ मिळाली नाही म्हणा, किंवा ते त्याच्यानंतर मला न सांगता जे निघून गेले, मग मला लोकांकडून कळलं की ते पांढरकवड्याला राहायला गेले आहेत म्हणून, आणि मी स्वतः त्या शॉकमध्ये होती. म्हणजे जो एक मला शारीरिक लागलेला मार आणि त्याच्यानंतर मला अठरा एकोणीस तारखेनंतर जे कळलं की कचारगडला पण त्यांची पहिली पत्नी, सोडलेली पत्नी, तिच्यासोबत ते कचारगडला गेलेले आहे, हे सगळं मला कळल्यावरती मला जो मानसिक शॉक लागला त्याच्यातून आजही मी निघू शकलेली नाहीये. आणि मला आजही विश्वास बसत नाही की खरंच माझ्यासोबत धोका होतोय की काय झालंय नेमकं, मला कळण्याच्या पलीकडे आहे. अपेक्षा करते की असं काही नसेल म्हणून. आणि मी जेव्हा यांच्याशी फक्त माझा काही वेळा फोनवर संवाद झाला तर ते मला म्हणतात आहे की ते अंडर प्रेशर आहे आणि त्यांच्यावर दबाव आणला जातोय म्हणून ते तिथे आहे. I hope, माझी देवाला हीच प्रार्थना आहे की हे खरं असो, कारण जर हे खरं नसेल तर याचा सरळ अर्थ आहे की त्यांनी मला धोका दिलाय, मला फसवलंय, आणि मला वाटत नाही की त्यांनी मला फसवलं असेल म्हणून. तर आता मी आज जवळपास आज बारा तारीख आहे, ही घटना बारा तारखेला घडली होती. आज मी थोडीशी सेटल होऊन मी या एवढ्या दिवसांमध्ये जरी मी शारीरिकरित्या किंवा मानसिकरित्या फिट नव्हती, पण मला एवढं माहिती होतं की जो अन्याय माझ्या विरुद्ध झाला आहे त्याच्या विरुद्ध मला लढायचं आहे. मला माहिती आहे समोरचे लोक सध्या पदानी मोठे आहे, त्यांच्यासोबत लढणं कदाचित कठीण आहे, बराच प्रेशर राजकीय ते आणू शकतात पोलीस डिपार्टमेंटवर सगळीकडे, पण तरी सुद्धा माझी लढायची तयारी आहे, कारण की पूर्ण जगासमोर तुम्ही माझी इज्जत घालवलेली आहे, मला बेअब्रू केलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही काय माझा जीव घेण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. फक्त मला जीव घेण्याची त्याही दिवशी धमकी दिली, मला मारून टाकण्याचा प्रयत्न केला गेला, नंतरही जीवानी मारणार म्हणून सांगितलं गेलं, माझ्यावर ॲट्रॉसिटी लावणार याचं सुद्धा मला वारंवार धाक दाखवण्यात आला. पण शेवटी मी विचार केला की ठीक आहे, एवढं वाईट झाल्यावर आपणच का दबायचं, अन्याय आपल्यावर झालाय, आता आपण शांत नाही राहायचं आणि आता कुठे ना कुठे आपल्याला त्या अन्यायाच्या विरुद्ध लढायला पाहिजे. आता पाहूया की पुढे काय होतंय. आणि पोलीस डिपार्टमेंट सुद्धा मला वाटतं की एका महिलेवर झालेल्या एवढ्या मोठ्या अत्याचाराकडे नक्कीच दुर्लक्ष करणार नाही आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करणार.
नारी शक्तीवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आज एक नारी पेटून उठलेली आहे. पुढं पाहू आपण काय घडते ते, येणारा काळ दाखवेल. मी Rupesh Tak, V M News Marathi, Arni, Yavatmal.